Bhandara तालुक्याअंतर्गत सालेबर्डी, अजिमाबाद, सिरसघाट गावातून होणाऱ्या राष्ट्रीय महामार्गामुळे शेतकऱ्याच्या शेतात राखीचे काळे जाळे पसरत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. तसेच स्वामी समर्थ कंपनीने काम करत्यावेळी शासनाचे नियम पायदळी तुडवत काम करण्यासाठी स्वतंत्र रस्ता निर्माण केला नाही व गावातीलच रस्त्यावरून वाहतूक केल्यामुळे परिसरातील 10 गावांच्या रस्त्यांना तडे जाऊन रस्ते सद्यस्थितीत चिखलमय झाले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेचे गटनेते विनोद बांते तथा भाजपा जिल्हा महामंत्री प्रशांत खोब्रागडे यांच्या नेतृत्वात गावकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग अडवत रास्ता रोको आंदोलन पुकारले होते. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात येताच पोलिसांनी व कंपनी प्रशासनाने 10 दिवसाच्या आत रस्ता सुरळीत करण्याचे लेखी आश्वासन दिल्यामुळे सध्या हा आंदोलन थांबविण्यात आला आहे.
मी विनोद बांते, जिल्हा परिषद सदस्य आणि गटनेता आहे. आमच्या जिल्हा परिषद अंतर्गत म्हणजे सालेबर्डी सिरसघाट गाव येत आहे, तिथं त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सुद्धा रोड आहेत जे नवीन आत्ता बनवले होते. स्वामी समर्थ कंपनी यांनी अवैध वाहतूक करून त्या ठिकाणून रोड पूर्णपणे फोडलेले आहेत. 3 गाव सालेबर्डी, सिरसघाट आणि अजिमाबाद अशा गावातून विद्यार्थी सिल्लीला मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी जात असतात. जवळजवळ 70 ते 75 विद्यार्थी रोज येण्या जाणं करतात. ते रोड एवढे नुकसान करून ठेवलं त्यांचं की गड्डे पडले आहेत, त्या गड्ड्यामध्ये मुलं पडतात, सायकलनी पायी जाऊ शकत नाही, एवढी दुर्दशा झाली आहे. त्यामुळे तेथील शेतकरी आणि तेथील गावकरी हे लोक उग्र झाले होते आणि त्यांनी आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनाला मी भेट दिली आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर असं कळलं पुन्हा की नुसतं रोडाचाच विषय नव्हता, तर त्या ठिकाणी म्हणजे शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये हॅश गेली, म्हणजे राख आहे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेली आणि त्याच्यामुळे मागच्या वर्षी सुद्धा पीक आलेलं नाही, नुकसान झालं त्यांचं. यावर्षी सुद्धा त्यांनी काम करून देतो म्हटलं आणि ते राखड उचलून देतो म्हटलं, ती राखड सुद्धा उचलून दिलेली नाही. या अशाच प्रकारे त्या गावातील मुले आज सकाळी शाळेत जात असताना खाली पडले आणि त्यांना मार सुद्धा लागला, त्यांना दवाखान्यात नेण्यात आलेला आहे. आणि ती रोडाची दुर्दशा बघता जिल्हा परिषदचे 30-54 रोड आहे जिल्हा परिषद अधिकाराखाली, म्हणजे या लोकांचं असं आहे की GR मध्ये तर असं उल्लेख आहे की आपला कुठलाही बांधकाम करताना आपले बायपास काढायला पाहिजे, त्याला ते परमानंट करायला पाहिजे, कमीत कमी बांधकाम होतपर्यंत त्यांचं डांबरीकरण केलं पाहिजे. पण या लोकांना डांबरीकरण सोडा त्याचं मुरुम सुद्धा त्या ठिकाणी टाकलेलं नाही आहे आणि पूर्ण रस्ते पूर्ण खराब करून ठेवलेले आहे. या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात लोक जमले आणि ते आज आंदोलन केलं. या आंदोलनाचे फळ असं मिळालं की ते लोक अधिकारी आलेत, त्यांनी आपली दिलगिरी व्यक्त केली आणि 10 दिवसामध्ये रोड आणि शेतातली हॅश पूर्ण उचलून देण्याचं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि 10 दिवसापर्यंत आम्ही त्यांची वाट बघणार आहोत. यानंतर आम्ही पूर्ण नवीन पुराणा हायवे आणि सिंगोरीपर्यंतच आहे. तर या 7-10 गावामध्ये आम्ही पुन्हा जनआंदोलन करण्यास आम्हाला जर त्यांनी बाध्य केलं तर आम्ही पुन्हा मोठ्या स्वरूपात आंदोलन करणार आहोत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.